तर हेमाडपंथी स्वरूपातील हे बाराव्या शतकातील आपल्याला मंदिर बघायला भेटते. नक्कीच आपल्या मुलांना या कलाकृती तुम्ही दाखवा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे नाशिक जिल्ह्यातील sinner या तालुक्यामध्ये. या ठिकाणी गोंदेश्वरचं shivmandir आहे. दापूर या ठिकाणी एक एकदम सुंदर अशी विहीर बघायला भेटलेली, त्यामुळे आम्ही इथं थांबलो होतो. ही पूर्वीची साधारणतः अहिल्या होळकर यांच्या काळातील आम्हाला छोटीशी बारव दिसते. इकडून पायरी मार्ग इथं परत त्या टाइमला काही एखादा अडचण जर आली तर तिथं उभं राहण्यासाठी सुद्धा एक असा दगड टाकलेला आडवा. त्यानंतर या बाजूला सुद्धा या ठिकाणावरून तुम्ही येऊन इथं पाणी भरू शकता. परंतु ज्यावेळेस पाण्याचा दाब वाढणार किंवा पाणी वाढणार आहे त्याच वेळेस या ठिकाणावरून बाहेर पाणी जाण्यासाठी सुविधा केलेली. तर बाहेरील बाजू बघू शकता, या ठिकाणी आपल्याला गोमुख दिसतंय. म्हणजे इथं आल्यानंतर परत इथे बघा एक वास्तुस्थापत्य कलेचं एक उत्तम उदाहरण आहे. आता याच्या बाजूचे उदाहरण मी जास्त देत नाही, परंतु जुनं तेच सोनं आहे. तर चला आपण पुढील जर्नीला आपल्या सुरुवात करूया. तर माझ्यासोबत आहे प्रशांत नवले.
पुढे जात असताना sinner जवळील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग दृष्टीस पडतो. याची रचना खरंच बघतच राहावी एवढी सुंदर.
आपण येऊन पोहोचलो आहे गोंदेश्वर मंदिराच्या बाहेर. या ठिकाणी आपण गाडी पार्क करू शकतो, विदाऊट चार्जेस आहेत, आपल्या रिस्कवर तिथं पार्क करायची. तर बघू शकता आपल्याला याच ठिकाणी प्रवेशद्वार दिसते.
हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यांनी मंदिराची उभारणी केली. याच राजाच्या नावावरून गोविंदेश्वर पुढे अपभ्रंश होऊन gondeshwar mandir असे नावारूपास आले.
आपण मंदिर परिसरात प्रवेश केलेला आहे. बाजूला तुम्ही बघू शकता संपूर्णतः कडेने तटबंदी आहे. मंदिराचं विशेष म्हणजे आपण भरपूर ठिकाणी गेल्यानंतर महादेवाचं जे मंदिर बघतो, आपल्याला साधारणतः एकच मंदिर बघायला भेटतं, परंतु या ठिकाणावरती पाठीमागे बघू शकता हे महादेवाचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला छोटे छोटे पाच मंदिर आहे.
आता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतलेलं आहे, परंतु पहिल्यांदा आल्यानंतर आमच्याकडे एक चूक झाली. आम्ही ह्या दरवाजाने प्रवेश केला होता, परंतु मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार या बाजूला आहे, कारण की याच्या समोर नंदीचं छोटंसं मंदिर आपल्याला बघायला भेटतंय. नंदीचे दर्शन केल्यानंतर आपण आतमध्ये येऊ शकतो. आतमध्ये आल्यानंतर बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणात ऊन आहे, परंतु आतमध्ये आल्यानंतर एकदम थंडावा लागतो. परंतु ह्या मंदिरांमध्ये जे आपले पूर्वजांनी जे मंदिर उभे केलेले याच्यात काय आत्मीयता होती, काय याच्यामध्ये जो काही अं, काम करण्याची किंवा त्याची कलाकौशल्य हे आपल्याला बारकाईने बघायला भेटतं. आता तुम्ही ह्याच खांबावरती बघू शकता, एकदम सुंदर अशा कोरीव नक्षी काम केलेलं आहे. आता ह्याच खांबावरती नव्हे तर प्रत्येक खांबावरती असं कोरीव काम केलेलं आहे. आणि ह्या मंदिरासाठी कुठेही सिमेंटचा वापर केलेला नाही. हे आहे हेमाडपंथी स्वरूपामध्ये. हेमाडपंथी स्वरूपामध्ये काय केलं जायचं की प्रत्येक दगडाला लॉकिंग सिस्टम बनवली जायची. लॉकिंग सिस्टमने प्रत्येक दगडामध्ये दगड बसवला जातो. हा अथांग आपल्याला पूर्णतः खांब दिसतोय, त्याची लॉकिंग सिस्टम वरती बघायला भेटते. या स्वरूपामध्ये मंदिराची बांधणी केली जायची. मंदिराची रचना जर म्हणा तर गाभाऱ्यात आल्यावरती पूर्णतः थंडावा लागतोय. आणि आज आपण जे आर्टिफिशियल मधले जे मंदिर बांधतोय, पुरातन वास्तू आपण जतन करण्याचं सोडलेलं आहे आणि नवीन वास्तू आपण उभ्या करतोय. आपण पहिल्यांदा बघितलं ते मुख्य महादेव मंदिर, त्याच्या बाहेरील नंदीचे मंदिर बघितले. भरपूर ठिकाणी आपल्याला महादेव मंदिराच्या पुढे नंदीला सेपरेट असं मंदिर केलेलं बघायला भेटत नाही, परंतु या ठिकाणावरती नंदीसाठी एकदम एक मंदिर असं सुव्यवस्थित बांधलेलं आपल्याला बघायला भेटतंय. तर आता आपण बघूया उजव्या साईडचं मंदिर बघूया. असंच फेऱ्या टाकत आपण बाजूचे चारही मंदिर बघूया. आता आपण प्रवेश केला हा भगवान विष्णू मंदिरामध्ये. या मंदिरात प्रवेश केल्यानंतरच भाविकांना बसण्यासाठी व्यवस्थित अशी जागा बनवली आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्याला जी लॉकिंग सिस्टम जी आहे हेमाडपंथी स्वरूपातली या ठिकाणी बघायला भेटते. या ठिकाणावरून तर येतपर्यंत एक अथंग एक दगड हा पूर्णतः.
भगवान विष्णू मंदिरासमोर गणपती मंदिर आहे. या मंदिरातील झुम्मर आपले लक्ष वेधून घेते. त्यावरील सुबक कोरीव कलाकृती खूपच छान. मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले शिल्पकाम आपल्याला लक्ष केंद्रित करून घेतात. त्याचबरोबर या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवदेवतांवरती अभिषेक केल्यानंतर जे वाहून जाणारे जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते, तिथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले दिसते.
जो अंदाज बांधला होता ना त्याच्यापेक्षा खूप सुंदर असं मंदिर आम्हाला बघायला भेटलेलं. आमचा अनुभव हा शब्दात आम्ही मांडू शकत नाही, परंतु आता या ठिकाणावरती आपण आलेलो आहे. आपण पुढे भगवान विष्णूंचं दर्शन घेतलेलं त्या बाजूला, इथे बाजूला गणपतीचं दर्शन घेतलं. तिथून आता आपण पार्वती मंदिराकडे दर्शनाला चाललोय. या ठिकाणी आपल्याला प्रमुख बघायला भेटते आणि आतमध्ये महादेवाची पिंड आहे किंवा गाभारा आहे. महादेवाच्या पिंडीवरती जो अभिषेक केला जातो, या अभिषेकचं जे दूध असतं किंवा पाणी असतं, याला ज्या टायमाला अभिषेक करून पुढे येतं त्यावेळेस त्याचा तीर्थात रूपांतर होतं. ते तीर्थाचं जे पाणी खाली येतं त्यानंतर हे तीर्थ ओलांडून जायचं नसतं. तुम्ही बघू शकता येथील ट्रस्टीने एक काळजी घेतलेली आहे की जेणेकरून आपण हे तीर्थ ओलांडून जाऊ शक जाऊ नये याकरता येथे एक खांब लावलेला आहे आणि एक नेट बांधलेली, त्यामुळे इथं जर आला तर हे तीर्थ ओलांडून त्या बाजूला जाऊ नका. आपण आता पार्वती मंदिराचं दर्शन घेणार आहे. या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा अं, गणपती मंदिरातून त्या साईडनं मग पुढे जे सूर्य मंदिर आहे तिकडे दर्शनाला जावे. आता मंदिराला हजार वर्ष पूर्ण झालेले, त्यामुळं काही ठिकाणी हे बसण्यासाठी जी आपल्याला सुविधा दिसते, काही ठिकाणी तुटून गेली. आता या ठिकाणी बघू शकता इथं तुटलेली, परंतु वरती या ठिकाणी क्रॅक गेल्यामुळं इथे सपोर्ट दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा डिफरन्स दिसतोय. परंतु याच्या बाजूचे जे पाचही मंदिर आहे हे सुंदर आणि उत्तम प्रकारे ठेवलेले. आता आपण आलो आहे सूर्य मंदिर. तर या ठिकाणच्या संपूर्ण समूहाला शिव पंचायत असं बोललं जात आहे की या स्वरूपामध्ये मंदिराचं जे रूप आहे हे याच ठिकाणी बघायला भेटते की भगवान शिवचे मंदिर मुख्य स्थानी मध्ये आहे आणि बाजूच्या ठिकाणी विष्णू मंदिर, गणपती मंदिर, पार्वती मंदिर आणि सूर्य मंदिर यांचा एकत्रित समूह असल्यामुळे शिव पंचायत असं बोललं जातं या ठिकाणी. तर आता या ठिकाणी आपण मंदिर बघितलंय. प्रत्येक मंदिरापाशी आल्यानंतर काय झालंय, मंदिराच्या काही गोष्टी भग्न झाल्यामुळे जस जसं आपण मंदिर पुढे बघत चालू तस तसं आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये काहीतरी विशेष बघायला भेटतं. ती कळस आहे आणि या कळसावरून जे पाणी खाली येणार आहे ते जाण्यासाठी एकदम बाजूला आपण जशी एक पनळी काढतो त्या स्वरूपामध्ये आपल्याला बाजूला बघायला भेटते. ही बाजू पडून गेल्यामुळे फक्त आपल्याला ही बाजू वास्तव्यात बघायला भेटते. सतराव्या शतकामध्ये ज्यावेळेस औरंगजेब भारतामध्ये आला तर त्याच वेळेस त्यांनी जे युद्ध जे केले होते हे खरंच धर्मासाठी युद्ध चालू होते. तुम्ही बघू शकता आपल्या हिंदू धर्मावरती अत्याचार केला होता. बघू शकता या ठिकाणी आपली आता ही नंदीची जी मूर्ती आहे ही किती मोठ्या स्वरूपात असेल, तर हे तोडलेला या स्वरूपात किती द्वेष होता याच्यातून आपल्याला बघायला भेटतंय. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी हे पूर्वीचे प्रवेशद्वार, परंतु आता हे कालांतराने बंद केलेली आणि हा वरती जो दिसतो आपल्याला एक वरती कळस असणार आहे, परंतु आता हा भरून अवस्थेत झाल्यामुळे त्याच्यावरील जे काही वरचा झुंबर होता हा पडलेला आपल्याला स्वरूपात बघायला भेटतोय. हे या दिशेने पूर्व दिशेने हा दरवाजा बंद केल्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेकडून आता प्रवेश करावा लागतो. आपण दक्षिण दिशेकडून प्रवेश केलेला आहे. या स्वरूपात तुम्ही बघू शकता पूर्व दिशेने आता आपण इथून गेल्यानंतर समोर आपल्याला दिसले ते अं, नंदी मंदिर दिसले आणि तिथून आपल्याला प्रवेश करायचा होता, पण आपण प्रवेश कुठून केलेला आहे, दक्षिण दिशेकडून केलेला आहे. नक्कीच तुम्ही आपल्या मुलांना ह्या गोष्टी दाखवण्यासाठी आणा. एक हे प्लेस एक पिकनिक स्पॉट न समजता एकदम आपल्या मुलांना काहीतरी आपल्या पूर्वजांच्या कलाकृती दाखवण्यासाठी इथं घेऊन या आणि त्यांना या गोष्टी नक्कीच दाखवा की इथून पुढे त्या मुलांना ह्या गोष्टी जर दाखवल्या, आपण त्यांना सांगितल्या तरच ते मुलं ह्या गोष्टी जतन करू शकतील. कारण नवीन पिढीनं आम्ही काय केलं हे दाखवण्यामध्ये जुनं याला विसरत चालले, जुन्या याचं नष्ट करत चालले. अशा प्रकारे मित्रांनो आतापर्यंत व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.